का हो बाई मोहिनी बिमार पडली का? आ? काही आली बाई? कोणा संग आली? त्यात फोनही नाही लावला. आ हे आले नसते का तुला घ्यायला? <coughs> आले नसते का तुला घ्यायला? काका आले का? नाही ना माय, राजकुमार आला का हो बाई? हंगाई गरम आहे बाई, ताप तर पण नाही. हो ना, अहो परत दिवसापासून तापच आला बिचारे. आज तरी लय बरं वाटू राहिलं, उठून बसेल नाही तर झपेलच होती 2 दिवस झाले. राजकुमार आला का? बाई मोहिनी, हे तुले कपडे असे अंदर टाकले तर चालतात का बाई? नाहीतरी हो बायाची लाय हा दारात न्या घरात घ्या. टाकू का ती असे अंदर? आ हो बाई टाक, तर तेच दे वाळू घालून, काही नको इकडे तिकडे नेऊ. रश्मीची आई आहे का? मला तर सासून सांगितलं रश्मीची आई येलायत. हो कपडे धुवून राहिल्या त्या, मला म्हटलं मी राहू द्या जमा करून ठेवतो, काही येणे अर्जंट नाही, तर धुवून राहिल्या. का बाई माय बाई वा बायको ये ना आता आली जी. <laughs> आली नीचे सासून सांगितलं खाली म्हणे मोहिनीला ताप येलाय म्हणून आली वर. सांग माय बाई. हा <laughs> पाय एक माय हजर नव्हती तर दुसरी माय हजर आली. हा बरोबर हजर झाली. सांग पोरीचं करेले. मग माय नाही करीन लेकीचं तर कोण करणार आहे? अहो बाई तिला तापच आली परत दिवसपासून. परवाच्याच दिवशी मी दिले म्हणा बरं की मोहिनी हे पाय तू पाहुण्याला फोन कर आणि जाय दवाखान्यात. म्हणे नाही गोळी आहे माझ्याजवळ, जमते जमते. काय जमलं नाही. काल शेवटी नेलता तिले मग पाहुणे दवाखान्यात, व्हायरल आहे म्हणे तापीचं, सातच येलाय म्हणे डॉक्टर म्हणे. दिला गोळ्या औषधा. आज तरी लय बरी रे, काल तर फन होती. हो ना जी सांग बाई थंडी गिंडी वाजते का? हा काल वाजत जाय, काल तर थंडी वाजे आणि कसं कसं होय बाई. <laughs> डोळाय ना उघडा वाटे असं सन्न होता अंग. आईनं तरी पट्ट्यानं पुसलं, थंड्या पाण्याच्या पट्ट्यानं ठेवून लागे. येईन दवाखान्यातून आल्यावर किती वेळ का बाई, किती वेळ ताप नाही उतरला? हो बाई हं. त्याच्या पाय ना 2 दिवसातच झटकली लागे अशी. आणू का तुला आता ते खाणं ते उलची खिचडी? हा गोळ्या घ्यायला लागतात, गोळ्या घ्यायचा टाइम झाला ना. आई आता नको देऊ मला खिचडी. मग आता नसतं ते मला जबरदस्तीनं ते पोहे खाऊ घातले, मला कसं तरीच होऊन राहिलं पोह्यापासूनच. बाई सांगा पोरगी, आणि गोळ्या घ्यायला लागतात. डॉक्टर ना किती महागाचं पॉवरफुल औषध दिलं म्हणजे, नाही तर अँटीबायोटिक काय होय माहिती, अँटीबायोटिक दिलं माहिती, उपाशी पोटी घ्यायला लागत नाही. जवळ बन जा सांगून गेली की इले जबरदस्तीनं खाऊ घाला आणि तरच गोळी द्या, नाही तर गोळी देऊ नका, रिॲक्शन होईन म्हणत. माय जवळ मलाच बोलतीन, आल्यावर म्हणतीन तुम्हाला मामीजी सांगितलं तरी कळलं नाही का? मुकाड्यानं ते खिचडी लावली तेवढी तरी खाय मान, त्याच्यावर त्या गोळ्या घे. बस मी आणतो. बाई तुम्ही चहा की घेतला काय? आ, नाही जी. ओ ये सांगितलं ना, हा पायावर पाणी घेतलं ना वर आली. बस मी आणतो मग चहा बी करून. मी पहिले जेवायला देतो, हे जेवते मग आपच. आई मी खाली जेतो राहू दे. अतीच बस, अतीच आणतो मी. काही हिंडा गिंडा लागत नाही, ते लेकरं आहेत खाली. मग तू दिसली की लेकरं राहत नाहीत, मग लेकराला ताप याची हे राहते, ते राहू दे दूरच. तुले खिचडी आणतो आणि बाईसाठी चहा आणतो करून. संग कोणी आहे का बाई? हो मा पुतणी आहे. बाई चहा गिनी आणा लागत, मी का कोणती पाहुणी ना का? आणि मीच येतो खाली. माय अति कायला मला चहा आण लागते, मीच खाली येतो आणि हे करतो. पुतणी आहे कोण नाही संग. बसा बाई घंटाभर लेकी जोड, आणतो मी चहा करून.
आई जाय बरं तू खाली करू लाग बरं. आबाय रश्मी जी आई चालूच आहे. 2-3 दिवस झाले मी तर झोपेला जा. आणि आमच्या मम्मीचाही काल टोंगळा उमायला होता, गच्चीवर गेल्या त्या आणि तर ती पडल्या, लचकला टोंगळा. तसंच त्याला दुखते टोंगळ्याचं. आईवरच आहे सारे काम, जाय करू लाग बरं त्याले. अ पाय व माय, काय बाई बाई मी गेली की नाही मग राहिली. <laughs> नाही तर मला गमे ना तर ती पण आता बाय गेलं तर लागे राच वाटलं. <laughs> आणि राहिले 2-4 दिवस. सांग व माय बाई, बाई फोन करायला काही की आई तू चालली होती, असं असं झालं की झालं.
काय झालं व मोहिनीताई?
बस ते बाई संग बोलत, मी जातो खाली. अरे बाबू काय नाही, <laughs> ताप आली, बाहेर आलाय पाहिजो, आमच्या इकडे सातच चालू आहे. तू सुट्टीवर आला का रे बाबू? सुट्ट्या आहेत का? तू तर म्हणा सेमिस्टर हो रे, तर सेमिस्टर झालता ना, कसं रे बाबू क्लिअर निघालं?
हो, फोर्थ सेमिस्टर क्लिअर आहे माझं. <laughs> रिझल्ट आला ना कालच.
अरे वा, फार चांगलं. <laughs> मस्त रे बाबू मस्त.
माझ्या मनातलं ओळखलं. मला आशा ऑफिसमधून निघालो ना तेव्हापासून असं वाटलं की तुझ्या हातचा चहा प्या. रस्त्यात वाटलंय मला, थांबलो मी एका ठिकाणी, थांबलो मी, म्हटलं छान गुळाचा चहा पिऊ आज, जरा फ्रेश वाटेल. पण <laughs> आणखी वाटलं जाऊ दे, घरी गेल्यावर आशालाच करायला लावतो. आणि बघ तू काय ओळखलं माझ्या मनातलं का काय, चहा वगैरे तयार. <laughs> तुला समजलं होतं का?
मग मला उचकी लागली होती ना इकडे, तुम्ही गाडी थांबवली ना त्या चहाच्या दुकानापुढे तेव्हा. <laughs> अहो योगायोग, मी आता चहा मला वाटलं तुम्ही येणारच, म्हटलं चला चहा मांडू. आज मलाही गुळाचा चहा घ्या वाटला, छान अद्रक होतं घरी, म्हटलं चला आज गुळाचा चहा बनवते, चहाच ठेवला आणि तुम्ही आले. <laughs>
हा, हृदयाचे तार गुंतलेले आहेत ना, म्हणून बरोबर भावना पोचतात.
त्या हृदयाचे तार हृदयातच राहू दे आणि पहिले चहा प्या, <laughs> नाही तर चहा थंडा होईल. भावना पोचल्या.
बाय बा, आता तुला खोटंच वाटते. अरे बा खरंच ना, एवढा योगायोग असते का की नवऱ्याला गुळाचा चहा घ्या वाटो आणि बायकोलाही घ्या वाटो आणि तिनं घरी आल्या आल्या ठेव आणि घरात आल्या आल्या चहाची कप हातात. माझ्यासारखा भाग्यवान तर मीच आहे. त्याच्यासोबत टोस्ट, सोने पे सुहागा, आणि एवढी सुंदर बायको.
बस झालं बस झालं, आता तो चहा थंडागार झाला, प्या आता पहिले. <laughs> ते टोस्टही विरघळून चालली बिचारी तशीच. हा.
<laughs> श्रावणी किती वाजता येते?
बस येतेच आता थोड्या वेळात, 5:30 वाजेपर्यंत येते ते. इथं गेली.
म्हणजे ट्युशनला नाही गेली का ती? कोणाकडे गेली?
अहो ती रुचाकडे गेलेली आहे ट्युशनला. नाही हो, ट्युशनला 5:30ला जाते ती. आज 4 तर वाजले.
अरे हो, मी लवकर येऊन राहिलो रे आता. हो बरोबर आहे बरोबर आहे, लक्षातच नाही आलं माझ्या. हो.
मग नाही तर पहिले तुम्ही 7 वाजता येत जा ना. आता बरं झालं बाई लवकर, चांगलं आहे. काही बा ओव्हर टाइम नका करत जाऊ, ओव्हर टाइम केला की खूप उशीर होते.
अरे बा, ओव्हर टाइमचेच तर पैसे असतात. हा. <laughs> मग ओव्हर टाइमचे पैसे नसतात, फुकट असते का? हे काय करतोय, 2-4 दिवस वाटते घरी आले जाऊ. मी नेहमी आलो तर तूच बोर होशील, म्हणतीन काय आता जाते 9 वाजता 4 वाजता घरी.
हा, मी नाही होत बोर, तुम्ही काय माहित होसाल घरी बोर तर. <laughs> जाऊ द्या, काही दिवस करूच नका, तुमचाच आराम होते तेवढा. नाहीतर काय तर सकाळी 7 वाजता जाता आणि संध्याकाळी 7 आणि 8 वाजतात घरी आले. तर ते 4 वाजता आले तर पहा बरं थोडा आराम होते, बसणं होते, बोलणं होते. नाही तर काय सकाळी धुमधुम धुमधुम माझ्या कामाची, डबा द्या आणि तुम्ही जाता तिकडून येतात तेच परत स्वयंपाक करा आणि जेवण करा आणि झोपा आणि हे अमका काय म्हणते, श्रावणी काय म्हणते, त्याच्यातच जाते.
ते तर आहेच बा, बायकोला टाइमच दिला जात नाही.
मग बायकोला का फक्त नवऱ्याचा पगारच थोडी पाहिजे असते, त्याचा टाइमही पाहिजे असते.
हो, सो स्वीट, किती छान वाटते. चल आज कुठेतरी फिरायला जाऊ आपण. फिरायला जायचं का घरीच टाइम स्पेंड करायचा? काय इच्छा आहे?
घरीच, काही फिरे बिरायला जायला लागत नाही. आत्ता पाऊस येते, आभाळ किती आलेला आहे माहित आहे का?
अरे मग मजा येते ना, चल मस्त बाहेर जाऊ फिरायला, भुट्टा खाऊ घालतो तुले.
काही काम नाही, राहू द्या उगाच तुम्हाला दगदग. आम्हाला काय, आम्ही घरातच असतो, आम्हाला तर बाहेर जाच वाटते, पण तुम्ही नेहमी बाहेरच असता. कधी घरी थांबा, आराम करा.
अरे आशा राणी, एकच हृदय आहे ना माझ्याजवळ, ती कितीदा जिंकशील? आ काय पुण्य केलं होतं मी, केवढी समजूतदार बायको भेटली. मी म्हणतो बाहेर चालन, माझी बायको म्हणते नाही घरात थांबा, आराम करा तुम्ही. वा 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 वा, आज तर मला असं वाटलं मी जगातला सर्वात नशीबवान नवरा आहे की काय. नाही तर बाया बाहेर जासाठी भांडतात बा.
एकच दिवस आराम करा, उद्या जाऊ आपण बाहेर. हा, एवढे नशीबवान नाहीये तुम्ही.
अरे बापरे. <laughs> बर चल आता चहा घेऊ दे ना, थंडा झाला ना, मस्त टोस्ट गेस्ट.
ए मम्मी, मम्मी ग. हा ये ग, ते आली तुमची लाडकी पोरगी. अरे पप्पा, तुम्ही कसे काय घरी आले?
ओव्हर टाइम नाही केला बेटा, आता 8 दिवस मी लवकरच येणार घरी.
हो, खूप छान. तू घेते का ग चहा? गंजात आहे थोडासा, घेशील तर घे जा, टोस्ट पण आहे.
नको मला नको मम्मी, रुचीकडे ना छान कोल्ड ड्रिंक होतं.
बेटा या वातावरणात पिऊ नये श्रावणी ते. हा आता हे पावसाचं वातावरण, कोल्ड ड्रिंक असं काही पिऊ नये, चांगलं नसते ते, प्रिझर्वेटिव्ह असते बेटा त्यात टाकलेलं. हा आपण पितो का असं कधी?
पप्पा काही होत नाही, आपणच पित नाही. त्यांच्याकडे तर किती सार माहिती आहे का पप्पा, रुचीच्या फ्रीजमध्ये ना एवढ्या मोठ्या मोठ्या बॉटल, ते माझा फंटा काय काय ते आणखी आणखी खूप सारं होतं पप्पा. आपण तर कधीच काही आणत नाही, आपण पण आणत जाऊ का मम्मी? किती स्टँडर्ड वाटते, घरी पाहुणे आले त्यांना छान कोल्ड ड्रिंक सर्व केलं तर आपण तर ताक करतो फोडणीचं, मठ्ठा करतो, चहा करतो, कॉफी करतो, दूध करतो, ते नको. हे मस्त वाटते मम्मी, छान असं कोल्ड ड्रिंक द्यायला किती स्टँडर्ड वाटते. मला तर एकदमच हे वाटलं माहितीये का मम्मी, काचेच्या छानवाल्या ग्लासमध्ये, एकदम ते छानवाले ग्लास ना त्याच्यात दिलं तिने मला कोल्ड ड्रिंक.
काही चांगलं नसते ते. उगाच प्रिझर्वेटिव्ह खाणं चांगलं नसते ना, बिमाऱ्या होतात. हेच चांगलं असते आपलं. त्या बायाच्या जीवावर येते चहा करणं, कॉफी करणं. घरी कोणी आले की मग ते काय फ्रीजमध्ये बॉटला असतातच, धरलं ग्लास भरला की दिला पाहुण्याला देऊन. पण काही सेहतचा काही विचार करायचा का नाही? हा, आरोग्यासाठी काही चांगलं आहे की नाही आहे, हेच चांगलं असते. कोणी घरी आलं त्याला चहा करायचा आदरानं, कॉफी करायची. घरात दूध असलं तर छान दूध द्यायचं, आदर वाटते, रिस्पेक्ट वाटते. ते काय कोल्ड्रिंक ढमकं टमकं फुकटचं चांगलं नसते ते.
काही नको सांगू मम्मी. माहिती आहे का, मी रुची आणि मी तिच्या बेडरूम मध्ये आम्ही बसलो ना असं गप्पा करत, मला तिने कोल्ड्रिंक दिलं. मग तिच्याकडे ना गेस्ट आले पप्पा, तिच्याकडे गेस्ट आले, तिची कोणीतरी मावशी का कोणीतरी आलं बा तिचं. तर माहिती आहे का, तिच्या मम्मीनी डायरेक्ट स्विगीवरून पिझ्झा, बर्गर आणि दोन दोन सँडविच पण ऑर्डर केले. आपली मम्मी तर बसलीच ती पोहे बनवत.
<laughs> अरे बेटा, तेच चांगलं असते. घरचं पोहे, शिरा, उपमा हेच नाश्ते चांगले असतात बेटा. ते चांगलं नसते एवढं. बरं, तुला खायचं आहे का? पिझ्झा खायचा आहे का?
हो पप्पा, मला पण खायचंय. आपण पण जाऊया ना पिझ्झा खायला. मम्मी, आधी ते तुझा फोन दे, मला पण करता येते ना, ऑर्डर करते ना मी. यमुना आजी, आ यमुना आजी.
काय वा, कोण वा?
आ यमुना आजी आहे काय? यमुना आजीला माघारी चहा प्यायला बोलावलं.
अ माय बाई, म्या म्हटलं कोण वाय. काय वा साक्षी?
मला आहे ना यमुना आजीला चहा प्यायला बोलावलं आणि तुम्ही याचा संग असं सांगितलं. आता या मग, आईनं दूध आणून ठेवलं.
अहो माय बाई, तू आहे ना दूध आणून ठेवलं, पण यमुना आजी तर कालच गेली. गेले माहिती पोरीच्या घरी. गेले गमते का आता ती पोरीच्या घरी? एवढा मोठा बंगला, एशी, गाडी, त्याची आता हवा लागली तुला यमुना आजीले. आता गावात गमते काय अं? आता बंगल्यात राहायची सवय पडली, जवळच्या गाडीत हिंड्याची सवय पडली. आता त्याला आपल्या खेळात गमते का? गेले माय कालच.
आजी तर मला काल सकाळून दिसली होती.
अमाय, मग 10-12 वाजता निघालेच ना. 10 वाजता गेले का 11 वाजता गेले काय सांगा. मा पोरगं गेलं ना संग निंद्याला त्या बाईले. तुला काही दिसली हो? सकाळून काय आलती बाई तुम्हा घरी?
आम्ही अति अति आलती तर मला दिसली होती ती आजी होती दारात रांगोळी काढून राहिली ती.
असं माहिती तर लय पायटीची गोट त्याच्या उपर गेले होते. हा, गेल्या. तो माई आज वावरात नाही गेली काय? काल तर म्हणे हो काय म्हणे पेऱ्याचा खट्टा केले का काय उन्हाळ्याले काही म्हणे बाई कट चालली तर गेली होती का वावरात मग?
नाही, मला आईचं रातीला पोट दुखलं आणि मला आईच्या ना बोटाले लागलं, पायाच्या बोटाले, तर मला आई मग आज गेली नाही वावरात.
माय पाय बा, असं का वा? दे आजी गेली म्हणून सांगतो मायले. चल बाई, माझा धंदा राहिला माय बाई.
बरं.
अरे पण मला आईनं तर दूध आणून ठेवलं ना, मग यमुना आजी गेली म्हणून काय झालं? आता दूध वाया जाईन माघरचं. असं करतो. अ आजी, अ पार्वता आजी.
काय व पोरी?
मग यमुना आजी गेली म्हणून काय झालं? तुम्ही तर चला माघारी चहा प्यायले. मला आईनं दूध आणून ठेवलं ना, मग मायाचे पैसे तर गेलेच ना. मला घरचं दुधाचं काय वाया गमावता, त्याच्यापेक्षा तुम्ही चला ना चहा प्यायले.
<laughs> आवर भय ताड बेलने साक्षी, दूध का वाया जाते काय? जाय तू पे. हा तो बाप वरातून आला की तुही माय बरी मग दुधाचा चहा करून देते, नाहीतरी तुझा बाप निरा अडला होत राहते. हा काय पाणी केलं काय पाणी केलं करते निरा, चहा दूध नाही टाकत तुही माहित. आज साजरा दुधाची बादशाही करायला लावतीले आणि पाजायला लावतो बापाले. <laughs> भल्ले गेली मी काल येऊ वगैरे चहा प्यायले. जाता जाता ते गेट लावतो माय बाई, उकळत टाकतो सारे कुत्रे ढोरं घरात घुसतात. काल तर बाई कोणाची काय होती तसं तसं माझ्या घराला लोक आली बाई निरा अंदर, सारा शेणाचे पावटे टाकून गेली, बसा लागलं मला फेडत.
लावतो या झाडाची एक डांग नेऊ का लेक? मला घरी मस्त दिशीन हे झाड. या आजीला जर मागितलं तर या आजी देतच नाही, त्याच्यापेक्षा उपटतो आणि पैत चालली जातो. आता पाणी येऊन राहिलं तर मला दारात बी लावून देतो, जगते मग माझ्या दारात बी हे झाड. या आजीला जर मागितलं तर या आजी देतच नाही, त्याच्यापेक्षा आजी काय कुरली पाहतो. हा आजी गेली तिकडे, आता पटकन एक झाड त्यातून पैत चालली जातो. मलाही दारात आता हे झाड लावून देतो. ते उलच्याक मडक्यात लावलं तर चालते, नाही तर मला तगरीच्या झाडाखाली लावून देतो. तगरीच्या झाडाखाली जगीने मस्त.
काय हो पोरी, काय उपटून राहिली?
अरे बापरे, पया आजीने पाहिलं.